सहकार विभाग महाराष्ट्र शासन आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन या दोन्ही विभागांच्या वतीनं karjmafi संदर्भात मोठी अपडेट आलेली आहे, ती आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. जेव्हा सहकार मंत्री babasaheb patil यांना विचारण्यात आलं की आपण आधी karjmafiची त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे, आता karjmafi संदर्भात सरकारची अर्थात तुमच्या विभागाची भूमिका काय आहे, कारण की karjmafi हा विषय हा सहकार मंत्र्याच्या किंवा सहकार विभागाच्या अंडर येतो. सहकार विभागच karjmafiची प्रक्रिया पार पाडत असतो आणि त्यांच्या माध्यमातूनच karjmafi होत असते. तर त्यांना जेव्हा विचारलं की तुमची याबद्दलची अधिकृत भूमिका काय आहे, तर ती भूमिका तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. सहकार मंत्री babasaheb patil म्हणतात, शेतकरी karjmafiविषयी मुख्यमंत्री बोलले होते, याविषयी थोडेफार मागे पुढे होईल, पण karjmafi करण्याबाबत सरकारची कमिटमेंट आहे, बांधिलकी आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया सहकार मंत्री babasaheb patil यांनी दिलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र राज्याचं महायुती सरकार हे तीन पक्षांमिळून बनलेलं आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री devendra fadanvis साहेबांनी स्वतः आधी शब्द दिला होता आणि आतापर्यंत जर ते त्यांच्या शब्दावर ठाम आहेत, परंतु हल्ली एक दोन एक दीड महिन्यामध्ये त्यांनी कुठलं स्टेटमेंट त्याच्यावर केलेलं नाहीये किंवा त्याला बगल दिलेली आहे. त्याचबरोबर एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा त्याच्याबद्दल असं विशेष भाष्य केलेलं नाहीये, परंतु अजितराव पवार जे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत त्यांनी याच्यावर भाष्य केलं होतं. ते म्हणाले होते, तो मी नव्हेच, मी तसं बोललो नाही आणि मी karjmafi करणार नाही, अशा पद्धतीचं सरळ त्यांनी सांगून टाकलं. कारण दिलं आर्थिक परिस्थिती राज्याची. आणि हे जे आता कृषी मंत्री जे आहेत manikrao kokate, हे सुद्धा अजितदादांच्याच पक्षाचे आहेत. ते तर चिद-, पत्रकारांवर चिडतातच जेव्हा पत्रकार त्यांना karjmafiचा प्रश्न विचारतो तेव्हा. त्यानंतर हे जे babasaheb patil आहेत हे सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटाचेच आहेत, ते सध्या सहकार मंत्री आहेत devendra fadanvis सरकारमध्ये. आता ही झाली सहकार मंत्र्याची अपडेट, परंतु एवढं त्यातनं सिद्ध होतंय की सरकार karjmafi करण्यावर ठाम आहे किंवा त्यांची बांधिलकी आहे, कमिटमेंट आहे, असं ते त्या ठिकाणी म्हणत आहेत. आता दुसरा मुद्दा आला की कृषी विभागाला जेव्हा विचारलं तेव्हा कृषी विभागानं काय म्हटलं बघा स्क्रीनवर. कृषी विभाग असं म्हणाला की राज्याची आर्थिक स्थिती पाहता राज्य सरकार karjmafi करेल असं वाटत नाही, त्याबाबत काही हालचाली सुरू नाहीयेत किंवा आम्हाला त्या संदर्भात विचारणा करण्यात आलेली नाहीये, अशा पद्धतीची प्रतिक्रिया ही त्या ठिकाणी, अ, कृषी विभागानं दिलेली आहे. ह्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत बीबीसी मराठी आणि बीबीसी मराठीचे पत्रकार श्रीकांतदादा बंगाळे यांनी ह्या त्या संबंधित विभागाकडनं प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. ते आमच्या सिंदखेड राजाचे सपुत्र आहेत आणि सोपी गोष्ट ते शेतकऱ्यांना अधिक सोपी करून सांगत असतात. त्यांचं एक महत्त्वपूर्ण योगदान या शेतीसाठी आहे.
आणि त्यांची ही त्यांच्याकडनं ही प्रतिक्रिया आपण घेतलेली आहे आणि आपल्या शेतकऱ्याला आपण सोप्या भाषेमध्ये सांगतो आहोत. आता याच्यामध्ये सरकार थोडं नकारार्थी दिसतं आहे, परंतु मला असं वाटतं आहे की दहा मार्चला जो अर्थसंकल्प सादर होणार आहे त्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री अजित पवार किंवा हे महायुती सरकार karjmafi संदर्भात घोषणा करू शकतं किंवा काही जाणकारांच्या मते या सरकारचं मत असं आहे की पुढे काही निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या तोंडावर ही घोषणा करावी, निवडणुका काढून घ्याव्यात. किंवा काही जाणकारांचं मत असं आहे की आता भाजप महायुतीकडे बहुमत हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यांना फारशी आता कुणाची गरज नाहीये, त्यामुळे ते karjmafi करणार नाहीत किंवा ते karjmafi पुढे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या आधी त्या संदर्भात घोषणा करतील किंवा करतील, अशा पद्धतीची परिस्थिती अनेक जाणकार त्या ठिकाणी सांगता आहेत. परंतु याच्यामध्ये जबाबदारी जर कुणाची आहे तर ती आहे काँग्रेसची, ती आहे उबाठा शिवसेनेची, ती आहे शरद पवार राष्ट्रवादीची. परंतु यांच्यातले दिग्गज नेते त्या ठिकाणी भाजपसोबत छान संगनमत करून आहेत हे सांगण्यांना सांगताना वाईट वाटतं आहे. आणि आमच्यासारखे लोक त्या ठिकाणी विरोधी पक्षाची भूमिका बजावत आहेत, परंतु तब्येतीच्या आजाराच्या कारणास्तव थोडाफार आवाज कमी जास्त झाला असेल तर त्याच्यामध्ये तुमची आक्रमकता कमी झाली किंवा तुमची तीव्रता कमी झाली, तुम्ही सत्ताधारी पक्षाला मॅनेज झाले असं म्हणणं मला वाटतं त्या ठिकाणी चुकीचं ठरेल. दहा मार्चला सरकारने याच्यावर निर्णायक भूमिका घेतली नाही तर आंदोलनाचा वणवा या महाराष्ट्रामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तुम्हा मायबाप शेतकऱ्यांच्या साक्षीनं मी या ठिकाणी सांगतो आहे. शेतीमाती संस्कृतीसाठी karjmafiच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर्व बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.